TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार आदित्य ठाकरे आज पुणे दौऱ्यावर आहेत. नुकतंच आलेल्या पुरामुळे पुण्यातील एकतानगरमध्ये नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं. या दौऱ्यादरम्यान आदित्य ठाकरेंनी एकतानगरमध्ये जात नुकसानीची पाहणी केली. नदी सुधार प्रकल्पाचीही आदित्य ठाकरेंनी माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पूर न येण्यासाठी उपायांवर आदित्य ठाकरे बोललेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळातील कामांवरही आदित्य ठाकरेंनी भाष्य केलं. पुण्यात पूर येऊ द्यायचा नसेल तर नदी सुधार प्रकल्पाला स्थगिती दिली पाहिजे, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. महाविकास आघाडी सरकारनं पुण्यातील नदी सुधार प्रकल्पाला स्थगिती दिली होती. यावर उपाय एकच आहे. आता या नदी सुधार प्रकल्पाला स्थगिती दिली पाहिजे, कारण यातील अनेक गोष्टी बघितल्या नाहीत. त्यात दुरुस्ती सांगितली होती. आता घरात पाणी येत आहे. या कामांमुळे दुसऱ्या राज्यातील लोकांचा विकास या नदी सुधार प्रकल्पामध्ये दडला आहे का, हे पाहायला हवं, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. राजकीय नेता म्हणून नाही तर नागरिक म्हणून बोलतोय. राजकारण बाजूला ठेवून यावर अभ्यास करायला हवा. सगळे राजकीय लोकांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. मात्र अनेक काम नदीपात्रात सुरू असतात किंवा राडारोडा असतो. या सरकारनं अंधेरी पंपिंग स्टेशन कामाला स्थगिती दिली आहे. 2-5 वर्षात पाऊस प्रमाण वाढलंय. पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवून काम करण्यासाठी कोणीतरी पाहिलं पाहिजे. यात पालकमंत्री पण असतात, असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.